बीडचा प्रश्न का विचारताय, पुण्याचा प्रश्न विचारा असं म्हणत Pankaja Munde पत्रकारांवर भडकल्यात. आरोपपत्राबाबत प्रश्न विचारताच पंकजा मुंडेंचा संताप झाला. पुणे बलात्कारासंबंधी प्रश्न विचारा असं पंकजा मुंडेंनी म्हटलं. राज्यात इतर ठिकाणी देखील गुन्हे घडतात, पुण्यात महिलेवर अत्याचार झाला त्याविषयी मला प्रश्न का विचारत नाही असा उलट प्रश्न पंकजा मुंडेंनी पत्रकारांना केला. तुम्ही सारखा बीडचाच प्रश्न विचारता असं सांगत त्यांनी इतर प्रश्न ऐकून घेण्यास नकार दिला.
एक मिनिट, मी तुमच्या एक मिनिट थांबा, तुमच्या पुण्यात आहे मी. आता त्या महिलावर अत्याचार झाला बस स्थानकामध्ये, झाला नाही का? झाला ना? ते प्रश्न विचारा ना. मी पुण्यात आले, तुम्ही बीडचे कशाला प्रश्न विचारताय? पुण्याचे पत्रकार आहेत तुम्ही. त्या मुलीवर अत्याचार झाला की नाही? असे अनेक घटना. काल नांदेडमध्ये तर चालत्या बाईकवर मागून वार करून मारलं, चाकूचा हल्ला करून, त्याचे CCTV footage दाखवलेत मीडियाने. हे प्रकार सगळीकडे चाललेले आहेत आणि संतोष देशमुखच्या हत्येविषयी तीव्र निषेध आणि त्याची वेगळी चौकशी करावी हे मी किती वेळा बोलू?